पावसाळ्यात बऱ्याचदा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, अशावेळी काय करावं हेही सुचत नाही, तर मग आपण बनवतो खिचडी. पण ती जर खिचडी सात्विक असेल आणि त्यासोबत खाल्ली जाणारी दह्याची कढी जर तुम्हालाही आवडत असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर चला आता आपण एक झटपट खिचडी याचबरोबर दह्याची कढी पाहूया. यासाठी रात्रीच्या जेवणामध्ये हा पदार्थ नक्की ट्राय करा. इथे काय केलेलं आहे, साधारणतः एक पेला आपण इथे तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा पेला डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आहे आणि सालीसकट डाळ आहे. दोन्ही जिन्नस व्यवस्थित आपल्याला एक ते दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या डाळीमध्ये किंवा तांदळामध्ये पाणी टाकून एक दहा मिनिटासाठी भिजत ठेवा, जेणेकरून खिचडी मऊसर शिजते. आता सात्विक खिचडी आहे, अर्थातच आपण तुपाचा वापर करतोय. कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप गरम केले, त्यामध्ये थोडंसं हिंग टाक टाकलेलं आहे, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, कढीपत्ता थोडासा ॲड करायचा. कढीपत्ता आणि बाकीचे जिन्नस तडतडली की मग हिरव्या मिरच्या ॲड करा. साधारणतः तीन ते चार हिरव्या मिरचीचे तुकडे मी वापरलेले आहेत. अगदी सात्विक खिचडी आहे, खूप जास्त तामझाम न करता पटकन बनवू शकता. यामध्ये लसूण वापरला आहे, साधारणतः चार ते पाच लसूण पाकळ्या मोठ्या मोठ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता लसूण आणि हिरवी मिरची फ्राय झाली की बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि तीसुद्धा एक ते दोन मिनिटांसाठी फ्राय करून घेऊ शकता. यामध्ये आपल्याला एक छोटा चमचाभर हळद पावडर वापरायची आहे. हळद पावडर टाकल्यानंतर हा तडका परत एकदा हलवून घ्या. आता भिजवलेली डाळ आणि तांदूळ यामध्ये ॲड करा. साधारणतः एक पेला तांदूळ आणि अर्धा पेला आपण इथे मुगाची डाळ वापरलेली आहे. म्हणजे जेवढा तांदूळ वापरत असाल त्याच्या निम्म किंवा अर्ध आपल्याला डाळ वापरावी लागते. सालीसकट मुगाची डाळ वापरली तर खिचडीला छान चवही येते आणि अगदी आपली खिचडी जास्त पौष्टिक तयार होते. हवं तर पॉलिशवाली डाळसुद्धा वापरू शकता. आता इथे आपल्याला जेवढा तांदूळ आणि डाळ होती त्याच्या दुप्पट पाणी वापरलेलं आहे, अर्थातच तीन पेले टोटल मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ वापरा, लागेल तसं एक छोटा चमचाभर मीठ ॲड केलेलं आहे आणि परत एकदा हे मिश्रण ढवळून घ्या. त्यानंतर कुकरचा झाकण लावून आपल्याला साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. खिचडी मऊसर शिजली पाहिजे यासाठी साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या करून घ्याव्यात. आता आपण कढी बनवूया. कढीसाठी काय केलेलं आहे, मी एका बाउलमध्ये साधारणतः एक मोठा बाउलभर दही घेतलेलं आहे. दही नेहमी ताजं घरगुती असावं आणि फ्रेश असावं. दही फे फेटून घ्यायचं आहे या पद्धतीने.
दह्यामध्ये गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजेत याची काळजी घ्या. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ वापरा. याचबरोबर यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. अर्थातच शेंगदाण्याचं कूट म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद पावडर वापरायची आहे. अगदी झटपट कढी बनवतोय. कढी ही प्रत्येकांची वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. पांढरी कढी, पिवळसर कढी, पण या खिचडीबरोबर ही कढी अतिशय टेस्टी आणि पौष्टिकही असते. आता यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी टाकून छान ताकाप्रमाणे हे मिश्रण घुसळून घ्या. आता इथे आपल्याला हे कढीचं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये बेसनसुद्धा वापरलेलं आहे आपण. साधारणतः एक ते दोन चमचे बेसन ॲड करायचं आहे आणि परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बेसन टाकल्यामुळं कढीला जेव्हा आपण तडका देतो तेव्हा ती कढी फुटत नाही, म्हणून बेसन वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर कढीचं हे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण याला तडका देऊया. तडक्यासाठी कढईमध्ये आपण तूप गरम केलं आहे, साधारणतः दोन चमचे. तूप गरम झालं की आपण यामध्ये थोडंसं हिंग वापरायचं आहे. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकायचं. याचबरोबर थोडासा कढीपत्ताही वापरायचा. याचबरोबर लसूण आल्याची पेस्ट वापरावी लागते, साधारणतः एक मोठा चमचा. जेवढा लसूण तेवढंच आलं घ्यायचं आणि त्याची पेस्ट तयार करायची. तर सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा असं आपण करून मोठा मोठा ठेचून घेतलेलं होतं. यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट किंवा हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा वापरू शकता. साधारणतः चार ते पाच हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. वाटत असताना मिरची भाजून घ्यावी, म्हणजे जो काही ठेचा आहे तो जास्त रुचकर लागतो आणि तेलामध्ये टाकल्यानंतर त्याचा ठसकाही उठत नाही. इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे आणि परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. थोडंसं आपण हळद पावडर वापरणार आहोत. आता कढी ही पिवळसर होते कारण आपण यामध्ये हळद वापरली आहे. ज्यांना पांढरी कढी आवडत असेल त्यांनी हळद ही अवॉइड करावी. त्यानंतर कढीचं जे किंवा ताकाचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते यामध्ये ॲड करा आणि परत एकदा कढीचं मिश्रण हलवून घ्या. छान कढीला उकळी फुटेपर्यंत किंवा कढीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवर ही कढी शिजवून घ्या. अप्रतिम चवीची, तितकीच सात्विक पौष्टिक ही कढी तयार झाली आहे. बघा, छान उकळी फुटली आहे आणि जी काही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे ती आपल्याला मिळाली आहे, कारण यामध्ये बेसन टाकल्यामुळं कढीला छान दाटसरपणा येतो. आता कढी तर तयार झाली आहे. दुसऱ्या बाजूला कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही खिचडी आपण चेक करतोय. बघा, मऊसर खिचडी तयार आहे. आता खिचडी सर्व करा. लिंबाचं लोणचं याचबरोबर ही सात्विक लसूण टाकलेली आणि तुपातली खमंग खिचडी, याचबरोबर दह्याची कढी अप्रतिम बेत. आणि पापड द्यायला नक्की विसरू नका. म्हणजे उडदाचं पापड असेल, मुगाचं पापड असेल तर नक्की ट्राय करा. कढी, खिचडी, पापड आणि लोणचं तर क्या बात है, खरंच अप्रतिम बेत होतो. पावसाळ्यामध्ये हा बेत तुम्ही डिनरसाठी ट्राय करू शकता. खूप खूप छान लागते कढी. तर नक्की एकदा या पद्धतीची कढी, खिचडी आणि पापड जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर खिचडी तयार झाली आहे. याचबरोबर कढीसुद्धा अप्रतिम चवीची झाली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.